मस्त चाललंय, मस्त. भारी. हो, झालं जेवण. तुमचं? हो, बरं झालं मग. <clears throat> हॅलो. काय बोलावं? आजकाल बोलताच येईना.
काय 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 कळना काय ते बोल तुम्हाला म्हणून वाटत काय काय माहिती काय लिहिले ते वाचता येईना मला. ते काय व्रत लिहिलंय का असं इकडलं? व्रत व्रतला काय व्ही येते का तिथं? <laughs> हा, नाही नाही, स्पेलिंग चुकली इकडं. <laughs> वरच बघा काय लिहिलंय, स्पेलिंग काय लिहिली काय? VARVT काय होतंय? <laughs> व्रत तसं होतंय का? परत टाईप करा बरं व्रत. किती गोड. काय पण काय गोड बीड हसत नाही मी. नाही गेले, सुट्टी आहे आज. आमच्या इकडं यात्रा आहे, त्याच्यामुळे सुट्टी दिली आहे.
अच्छी हूँ मैं, बढ़िया. आप कैसे हो? सगळे कसे आहात तुम्ही? हॅलो. कुठून आहात? पुणे. पुण्यावरून आहे मी. तुम्ही कुठून आहात? कोण स्नेहा? नाही. नाहीत देत आज. आज शाळेला सुट्टी, मला त्रास द्यायला सुट्टी. चुकून जातो हात तिकडं. अचानक अचानक जातो अचानक. तुम्ही काय नाशिकवरून आहात का सिद्धूजी? हम्म. ठीक आहे. समजत असतं कसं पण. त्याला काय लागतंय समजायला? हाय. तुम्ही नाही सांगितलं तर काय झालं? मला समजलं ना.
पोलिसांना पण एवढं येतं, पहिल्यांदाच बघतीये मी. माझे पण सगळे फ्रेंड पोलीस झाले, मीच राहिले. मग कोण आहात? पोलीस नाही तर कोण, मिलिटरी मॅन आहात काय? पोलीसच आहेत तुम्ही. बरं, तुम्ही नाही, मी पोलीस आहे. आज माझ्या सुट्टी, आज ड्युटी नाही मला. माहिती आहे, माहिती आहे मला. पोलीस आहे का नाही? बाई, तुम्हाला पण सल्यूट. तुम्ही तर खरे पोलीस आहात, मी तर फक्त तोंडापुरती पोलीस आहे. व्हायचं होतं आम्हाला पण पोलीस, पण आम्हाला रनिंगच नाही जमली, पळणंच होईना, त्यामुळं राहिलं महागारी. बाकी गेले सगळे पुढं, फ्रेंड लोक सगळे पोलीस झालं, कोणी कोणी आर्मीत गेलं. आमचं नशीब घरात बसून राहायचं निघालं.
हम्म. बरोबर आहे. ताण काही नाही. ताण असतो ना. घरी बसून ताण असतो. कुठं जॉबला, नोकरीला असल्यावर माणसाचं कसं एक स्टेटस असतं भारी, की बाबा हाय कुठल्या तरी नाही का नोकरीला, भारी वाटतं तसं. आन बान शान <laughs> असं वाटतं माणसाला, एकदम भारी वाटतं, भारी फील होतं तसं. हाऊस वाईफ मी सध्या आता आहे 2-4 महिन्यात, नाही तर अगोदर जॉब करत होते मी. पण आता जॉब वगैरे सोडून दिले आता. आता मोबाईलला डावचायचं. सगळेच मोबाईल वापरायला लागलेत, म्हणलं आपण तरी का पाठीमागं राहायचं. चला आपण पण त्यात शिरू. सगळे पागल झालेत, आपण पण पागल होऊ. मी का? मी बँकमध्ये होते. लोन वगैरे करून द्यायचे, पुन्हा क्रेडिट कार्ड वगैरे असं. टेलिकॉलिंगचं काम होतं माझं. आपल्याला दुसरे काही कामं जमत नाहीत. व्हायचंय पण बघू होतात का नाहीत. लोक गरीबाला सपोर्ट करत नाहीत. त्यांना आयफोन लागतो. ज्याच्याकडे आयफोन आहे त्याला लोक सपोर्ट करतात. गरीबाला कोण सपोर्ट करत नाही. <laughs> पण मी आता जॉब करत नाही ना. सोडून दिलं मी, 4 महिने झालं. कोणतं लोन पाहिजे? होम लोन, बिझनेस लोन का पर्सनल लोन? हम्म. Thank you support करतात तर. पर्सनल पाहिजे पण नाही आता तिथं असते का ऑफिसवर कामाला, म्हणजे बँकमध्ये त्यावेळेस दिलं असतं, पण आता काम सोडले मी ते 4 महिने झालं. पोलिसांना पण लोन लागतं काय? <laughs> आली का बाई शिवांगी तू? बाई बाई, दिसते का मी तुला? कोणते कोणते कार्ड आहेत ऑलरेडी? तीन. अरे यार, हसायचं बंद कर, माझं पोट दुखायला हसून हसून. दिसते मी तुला? अरे असं कसं, पोलीस कसे माणसं नसणार बरं? पोलीस तर भारी माणसं आहेत, एकदम मस्त. <laughs> टॉपचे टॉपचे माणसं असतात ते. नशीबवान.
शिवांगी का हसते बाई? काय करते ग? हस आणखी हस. गरीब माणसाला कोण पण हसतंय. काय ऐकलंस माझं? काय ऐकलं माझं? आवाज येत नाही? फोनचा आवाज मोठा कर, आवाज येईल. शिवांगी, काय ऐकलंस ग? तुला का हसायला येतंय? अरे यार, मला गप्पा मारता येत नाहीत रे, काय करणार? मला क्लास लावा लागतोय आता, माहिती आहे का बोलण्याचा. मला बोलता येत नाही, मला हसता येत नाही. हस आणखी हस तू, हस, मला आणखी हसव तू. अरे हसू नको बाबा, मला व्यवस्थित हसता येत नाही. येतं येतं. असं मोठमोठ्याने हसायला येतं, नाजूकपणे हसता नाही येत. हसायला लागलं का नाही सारं घर खनकतंय. शिवांगी, बघतेस का? तू बरी आहेस का माणूस आहेस? काय परी, आपलं परी झालं, सॉरी शिवांगी. लयच मस्का मारायला लाग. <laughs> दिसतंय का तुला? कमेंट दिसतात का दुसऱ्या? हे बघ ना, एक जण काय बोलते, तू बरी आहेस का माणूस आहे म्हणजे काय? काय कळा ना मला. बरी आहेस का माणूस म्हणजे काय कळा ना मला. दिसतंय का? वरची कमेंट बघ ना, वरची वरची कमेंट बघ ना, तू काय लिहिले? तू बरी आहेस का माणूस आहेस? मला काय समजा ना ते. का म्हणायचं त्याला तू गडी आहेस का माणूस आहेस का बाई आहेस असं त्याला म्हणायचंय वाटतं अंदाजा, पण ते काय माहिती काय केलंय.
अरे यार, खतरनाक खतरनाक. आणि तर काय आताच काही नाही बघ, आपले फक्त 500च झाले तरी बघ ना, जर जास्त झाले तर किती काय काय कमेंट येते ना राव. मी तर हसून हसून माझं पोट दुखन. पोलीसवाले बाई, तसं बोलू नको शिवांगी. मस्का वगैरे काही मारत नाही ते. <laughs> हो, असं का? <laughs> अरे यार, काय माहिती, अवघड आहे राव. परी आहेस का माणूस आहेस असं म्हणायचंय का? अरे यार, तसं म्हणायचं जर असलं तर मनापासून धन्यवाद, thank you. <laughs> बरं झालं शिवांगी, माझं कन्फ्युजन दूर केलंस. शिवांगी, ते पोलीस सर काय म्हणतात, पोलीस आहेत बरं का ते, जपून जरा कमेंट कर. ते म्हणतायत कोण करतंय, कोण मस्का मारतंय. नाही बाई, तसं म्हणू नको. मी जर तसं म्हणलं ना, जाऊ दे. मी काय परी, मला एक परी आहे. मी कुठं परी हो, माझ्याकडे एक परी आहे. आज लय हसले बाई शिवांगी, तू ऑनलाईन आलीस ना त्याच्यामुळे लय हसले. हसू दोघे हसू, येड्या बनवू आपण आज हसून हसून. <laughs> काय करायचं काय कळालं मग मला. हसायला एवढं येतं की नाही सांगायसारखंच नाही. <laughs> आम्ही नाही हसवलं काही तुम्हाला का? हो, हसवलं ना, खूप हसवलं, दोघांनी हसवलं. शिवांगी, आपली काही कंप्लेंट असेल तर आपण त्यांच्याकडे द्यायची बरं का. अक्षरशः मला पोलिसांनी पोलीस सपोर्ट करायला लागला. विचार कर मग, पोलीस सर <laughs> साहेब <laughs> पोलीस आहेत बाई ते, पोलीस. पोलीस ऑफिसर आहेत ते, माहिती आहे का तुला? माहिती नाही?
तुमचे फक्त त्यांचं नाव घेत. हां, बरं, तुमचं नाव घेऊ का? सिद्धूजी, तुम्ही पण हसवलं खूप, धन्यवाद. हो, बरोबर आहे ते. तसं नाही म्हणायचं, पण आम्हाला खुशी होती हो की नाही का पोलीस म्हणजे पोलीस हे खूप मोठं म्हणजे मला तर असं वाटतंय की माझं तर स्वप्न होतं पोलीस बनायचं, मी काय बनले नाही. पण तुम्ही पोलीस असून मला सपोर्ट करताय का? सर्वसामान्य बाई आहे मी, माझं काय असं स्टेटस नाही आहे, काही मोठे घरची नाही वगैरे काय, मग मला त्याच्यामुळे आनंद होतोय. त्याच्यामुळे मी शिवांगीला सांगते की पोलिसांनी मला सपोर्ट केला नाही का, तो आनंद वेगळाच असतो. <laughs> काय सांगू तुम्हाला, वेगळं वाटत असेल पण मला तसंच बोलायचं आहे आणि खरंच मला आनंद झाला तुम्ही मला सबस्क्राईब केल्यामुळं, फॉलो केल्यामुळं. मनापासून thank you. माणूस नाही, तुम्ही खूप भारी माणूस आहात. <laughs> तुमचं एक स्वतःचं स्टेटस आहे. <clears throat> तसं आमचं काहीच नाही म्हणून आम्हाला भारी वाटतं. तुम्ही बोलतात तेच आमच्यासाठी खूप मोठं आहे. शिवांगी, ऐकतेस का ग बाई? काय तर रिप्लाय दे. <laughs> गप बसून ऐक बघ, मला कळून देऊ नको की तू ऐकत दिसून नाही का नाही. चालू द्या तुमचा, काय चालू द्या. <laughs> अय्यो, thank you, खरंच मनापासून thank you. तुम्ही माझ्याबद्दल एवढा विचार केला तर मला खूप बरं वाटलं. Thank you. साखर पडो तुमच्या तोंडात, पेढे पडू तुमच्या. खरंच तुम्ही मला खुश केला आज. होते का नाही मला माहित नाही पुढचं, तसं तर माझा पॉझिटिव्ह विचार आहे की होईल, पण तुम्ही बोललात म्हणून मला आणखी बरं वाटलं. शिवांगी ताई लय हसते, ती अशी पण लय हसती. बोलायला आलं ना आमचं, आम्ही जास्त बोलणं कमी ना हसणंच जास्त असतंय आमचं. लय हसती ती. ते बी हसते आणि मी बी हसते. आणि आमचं नाजूक कोणी हसणं नसतं बघा, एकदम मोठ्या मोठ्याने हसतो आम्ही. मग काय खायचं तुम्हाला? पेढे नाही मग बनवून द्यायचं का? मग खव्याचे पेढे बनवायचे घरचे? तुम्ही पण हसत जा, आम्ही तर हसतोच, तुम्ही हसत जा.
मग आम्हाला नाशिकला यावं लागन द्यायला पेढे युट्यूबर झाल्यानंतर. तुमची ड्युटी कुठं असते, नाशिकला का? ठीक आहे, चालेल चालेल. ठीक आहे. जावा ड्युटीला. शिवांगी, तू ये ग आता लाईव्ह ला, मी बघते तुझं कसं दिसतंय.